मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक उमेदवारांसाठी काही प्राधान्यक्रम देण्याबाबत सर्वसाधारण सूचना आलेल्या आहेत. त्या सूचनेचं आपल्याला आज वाचन करायचं आहे आणि त्या समजावून सुद्धा घ्यायच्या आहेत किंवा त्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. तर हे दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस नोटिफिकेशन्स आहे, परिपत्रक म्हणून आपण आहे. याच्यामध्ये स्पष्ट दिलेलं आहे, उमेदवारांसाठी प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरतीसाठीच्या रिक्त जागांसाठी प्राधान्यक्रम जनरेट व लॉक करण्याबाबत. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस ही दिनांक बावीस दोन दोन हजार तेवीस ते दिनांक तीन तीन दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन घेण्यात आली होती. सदर चाचणीस दोन हजार दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवार चाचणीस प्रविष्ट होते. या चाचणीस प्रविष्ट उमेदवारांना स्वप्रमाणपत्र तयार करण्यासाठी या पोर्टलद्वारे सुविधा देण्यात आलेली होती. त्यासाठी ही वेबसाईट सुद्धा त्यांनी दिलेली आहे. TAT two thousand twenty two Maha teacher recruitment dot O R G dot in या संकेतस्थळावर दिलेल्या मुदतीत स्वप्रमाणपत्र सेल्फ सर्टिफिकेट कॉपी पूर्ण केलेल्या उमेदवारांनाच या प्रक्रियेत सहभागी होता येईल व फक्त त्यांनाच लॉगिंग उपलब्ध होईल. उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची सुविधा दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस पासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे आजपासूनच उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे पाच पाच दोन हजार चोवीस पासून. उमेदवारांनी पोर्टलवर उपलब्ध करून दिलेल्या जाहिरातीचा अभ्यास करावा. सदर जाहिराती उमेदवारांना संकेतस्थळावरील होम पेजवर डाउनलोड या मेनूमध्ये पाहता येतील. मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू, मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या जाहिराती स्वतंत्रपणे उपलब्ध आहेत. मित्रांनो, तुम्हाला पवित्र पोर्टलच्या होम पेजवर गेल्यानंतर डाव्या बाजूला एक डाउनलोडची टॅब दिसते. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर त्याच्यामध्ये जाहिराती दिसतील विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू. प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक करण्यासाठी उमेदवारांना user manual for preference generation TAT two thousand twenty two या नावाने होम पेजवर युजर मॅन्युअल या मेनूमध्ये देण्यात आलेले आहे. उमेदवारांना लॉगिन केल्यानंतर जनरेट प्रिफरन्स या मेनूचा वापर करून मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू, मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमाची यादी स्वतंत्रपणे जनरेट करता येईल. प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ती खात्री करतील. म्हणजे उमेदवारांना लॉगिन केल्यानंतर जनरेट प्रिफरन्स हा मेनू तिथे दिलेला आहे. याचा वापर करून मुलाखतीशिवाय म्हणजे विदाऊट इंटरव्ह्यू व मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या प्राधान्यक्रमाची यादी स्वतंत्रपणे जनरेट करता येईल. प्राधान्यक्रम जनरेट केल्यानंतर जनरेट झालेल्या प्राधान्यक्रमाबाबत आवश्यक ती खात्री करतील.
ते प्राधान्यक्रम जे जनरेट होतील त्याची आपल्याला आवश्यक ती खात्री करायची आहे. मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू, मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रकारच्या पर्यायासाठी पात्र उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. या दोन्ही प्रकारच्या नियुक्तीचे प्राधान्यक्रम उमेदवार जनरेट व लॉक करू शकतात. उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करण्यासाठी दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस ते नऊ दोन दोन हजार चोवीस असा कालावधी देण्यात येत आहे. उमेदवारांनी युजर मॅन्युअलमध्ये नमूद केल्याप्रमाणे प्राधान्यक्रम लॉक करण्याची कार्यवाही वगळून इतर सर्व कार्यवाही पूर्ण करावी. प्रत्यक्ष लॉक करण्याची सुविधा दिल्यानंतर प्राधान्यक्रम लॉक करावे. म्हणजे उमेदवारांनी काय करायचं आहे ते हे युजर मॅन्युअलमध्ये दिलेले आहे त्यांनी नमूद केल्याने प्राधान्यक्रम लॉक करण्याची कार्यवाही वगळून इतर कार्यवाही पूर्ण करावी. प्रत्यक्ष लॉक करण्याची सुविधा दिल्यानंतर प्राधान्यक्रम लॉक करावे. उमेदवारांनी विविध मुदतीत प्राधान्यक्रम लॉक करावेत. उमेदवारांना मुलाखतीशिवाय विदाऊट इंटरव्ह्यू, मुलाखतीसह विथ इंटरव्ह्यू या दोन्ही प्रक्रियेत सहभागी व्हायचे असल्यास दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणे बंधनकारक आहे. आता हे उमेदवाराला ठरवायचं आहे, त्याला विथ इंटरव्ह्यू किंवा विदाऊट इंटरव्ह्यू दोन्ही याच्यामध्ये जर समजा समाविष्ट व्हायचं असेल तर दोन्ही प्रकारचे प्राधान्यक्रम त्यांनी जनरेट करायचे आहेत आणि लॉक करायचे आहेत. जे उमेदवार प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करणार नाहीत ते उमेदवार निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर विचारात घेतल्या जाणार नाहीत. जर समजा तुम्ही प्राधान्य जनरेट केले नाही आणि लॉक सुद्धा केले नाही तर तुम्ही या प्रक्रियेमधून बाद होणार मित्र. म्हणजे तुम्हाला कुठल्याच टप्प्यावरती विचारात घेणार नाहीत निवडीच्या. प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक करण्यापूर्वी उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हतेनुसार प्राधान्यक्रम जनरेट झाले असल्याची खात्री करावी. काही तांत्रिक बाबीमुळे अपवादात्मक प्रकरणी जनरेट झालेले प्राधान्यक्रम उमेदवारांच्या शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेशी सुसंगत नसतील तर असे प्राधान्यक्रम उमेदवारांनी लॉक करू नयेत. असे केल्यास व परिणामी उमेदवाराची चुकीच्या पदावर नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यास उमेदवार स्वतः जबाबदार राहील. हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला प्राधान्यक्रम तुम्ही जनरेट केले, जनरेट केल्यानंतर तुम्ही ते बघायला पाहिजे की आपले शैक्षणिक व इतर जे आपलं हे आहे शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता व इतर इतर मध्ये सगळं देते, तुमचा संवर्ग येणार आहे त्याच्यामध्ये, तुमचा गट येणार आहे, कोण त्याच्यानंतर ते माध्यम येणार आहे, हे सगळं तुम्हाला बघावं लागणार आहे. आणि ते आपल्या याच्याशी जुळते, आपल्या या सर्व शैक्षणिक, व्यावसायिक आणि इतर याच्यासोबत जर जुळत असेल तर असेच प्राधान्यक्रम आपण लॉक करावे. जर समजा आपण दुसरे प्राधान्यक्रम लॉक केले आणि तुम्हाला जर तिथं मुलाखतीसाठी पाठवलं आणि तुमचा तो विषयच नाही तर ती जबाबदारी स्वतः उमेदवाराची राहणार आहे. हे सर्व उमेदवारांनी आवर्जून लक्षात घ्यायला पाहिजे. ज्या उमेदवारांनी दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतर शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हता अथवा कोणतीही अर्हता प्राप्त केली असेल असा अथवा दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतर प्राप्त असताना देखील दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी उत्तीर्ण केले असल्याची नोंद केली असेल तरीही अशा अशा दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतरच्या वाढीव अर्हतेचे प्राधान्यक्रम उमेदवारांना प्राप्त होत असतील तर असे प्राधान्यक्रम त्यांनी कोणत्याही परिस्थितीत लॉक करू नयेत. या प्राधान्यक्रमाचा कोणत्याही व्यवस्थापनातील मुलाखतीशिवाय किंवा मुलाखतीसह नियुक्तीसाठी कोणत्याही स्तरावर विचार होणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. हे तारीखी लक्षात घ्या. ज्या उमेदवारांनी दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतर शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हता अथवा कोणतीही अर्हता प्राप्त केली असेल, म्हणजे ज्यांनी बारा दोन दोन हजार तेवीस नंतर ज्यांच्या मार्कशीटवर म्हणजे मार्कशीट असते त्या मार्कशीटवर बारा दोन दोन हजार तेवीस नंतरची जर समजा तारीख असेल तर अशा उमेदवारांनी जर समजा काही चुकीनं अगोदरची तारीख टाकली असेल तर त्यांच्यासाठी ही सूचना आहे. ज्या उमेदवारांनी दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतर शैक्षणिक, व्यावसायिक व इतर अर्हता अथवा कोणतीही अर्हता प्राप्त केली असेल अशा दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतर प्राप्त असताना देखील दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वी उत्तीर्ण केली असल्याची नोंद केली असेल तरीही अशा दिनांक बारा दोन दोन हजार तेवीस नंतरच्या वाढीव अर्हतेचे प्राधान्यक्रम उमेदवारांना प्राप्त होत असतील तर असे प्राधान्यक्रम त्यांनी कोणत्याही परिस्थितीत लॉक करू नयेत. या प्राधान्यक्रमाचा कोणत्याही व्यवस्थापनातील मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह नियुक्तीसाठी कोणत्याही स्तरावर विचार होणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे काही उमेदवारांनी तारखा बदललेल्या आहेत, ते घेत नव्हतं तेव्हा ते सिस्टीम, तर म्हणजे त्यांची बारा दोन दोन हजार तेवीस नंतरची गुणपत्रिका आहे पण त्यांनी मग ते घेत नव्हती सिस्टीम, मग त्यांनी तारीख बदलली. बदलल्यानंतर त्यांना जर प्रिफरन्स आले आणि त्यांनी लॉकही केले तरी त्यांचा आता विचार केला जाणार नाही. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारे प्राधान्यक्रम जनरेट होतील. स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद झाल्याचे उमेदवाराच्या निदर्शनास आल्यास व त्यामुळे प्राधान्यक्रम जनरेट झाल्यास त्यांनी असे प्राधान्यक्रम लॉक करू नयेत, जेणेकरून त्यांची नियुक्तीच्या कोणत्याही टप्प्यावर अडचण गैरसोय होणार नाही. म्हणजे जर स्वप्र जे काही आपण स्वप्रमाणपत्र केलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे जे शैक्षणिक व्यावसायिक जे पात्रता आहे किंवा तुमचा प्रवर्ग आहे, तुमचं माध्यम जे काही तुम्ही नोंदवलेलं आहे त्या आधारावरच त्यांना हे प्राधान्यक्रम जनरेट होतील. पण तुम्ही चुकीची माहिती देऊन जर समजा त्या सेल्फ सर्टिफिकेटमध्ये चुकीची माहिती दिलेली आहे मग त्यामुळे तुमचे जे प्राधान्यक्रम जनरेट होणार आहेत ते चुकीचेच आहेत, तर असे प्राधान्यक्रम तुम्ही लॉक करू नका असं त्यांचं म्हणणं आहे. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीच्या आधारे प्राधान्यक्रम जनरेट होतील. स्वप्रमाणपत्रामध्ये चुकीची माहिती नोंद झाल्या झाल्याचे उमेदवाराच्या निदर्शनास आल्यास व त्यामुळे प्राधान्यक्रम जनरेट झाल्यास त्यांनी असे प्राधान्यक्रम लॉक करू नयेत, जेणेकरून त्यांची नियुक्तीच्या कोणत्याही टप्प्यावर अडचण गैरसोय होणार नाही. बरेचसे उमेदवार असतात जेव्हा एखादी सिस्टम घेत नाही तेव्हा तिथं थोडीशी चुकीची माहिती टाकतात. मग चुकीची माहिती टाकल्यानंतर जर असे काही प्राधान्यक्रम तुम्हाला जर जनरेट झाले तर ते त्यांनी लॉक करू नये. लॉक जर केले तर मग पुढे त्यांची काही अडचण होऊ शकते किंवा काही त्यांची गैरसोय सुद्धा होणार आहे.
उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्यानंतर त्यांना प्राधान्यक्रमात बदल करायचा असल्यास पूर्वी जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून विविध मुदतीत प्राधान्यक्रम पुन्हा जनरेट करून लॉक करता येतील. सदर सुविधेचा वापर विविध मुदतीत उमेदवार जास्तीत जास्त तीन वेळा करू शकतील. सबब उमेदवारांनी आपली अर्हता विचारात घेऊन काळजीपूर्वक प्राधान्यक्रम लॉक करावेत. म्हणजे तुम्ही प्राधान्यक्रम समजा लॉक केले, लॉक केल्यानंतर तुम्हाला बदलायचे आहेत तर पूर्वीचे आपल्याला ते डिलीट करतात, पण असे प्राधान्यक्रम तीनच वेळा तुम्हाला डिलीट करता येतील. म्हणून आपण आपली शैक्षणिक, व्यावसायिक व इतर पात्रता लक्षात घेऊनच प्राधान्यक्रम लॉक करावे. उमेदवारांनी ज्या क्रमाने प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्या क्रमाने टेट परीक्षेतील गुणवत्तेनुसार प्राधान्यक्रम विचारात घेतले जातील. उमेदवारांची ज्या प्राधान्यक्रमावर नियुक्ती मुलाखतीसाठी शिफारस झाल्यानंतर उमेदवाराचे त्या क्रमानंतरच्या उर्वरित प्राधान्यक्रमाचा विचार केला जाणार नाही. म्हणजे समजा तुम्ही ज्या क्रमाने प्राधान्यक्रम लॉक केले त्या क्रमानेच तुम्हाला टॅटच्या गुणवत्तेनुसार पाठवल्या जाईल. मग पाठवल्या गेल्यानंतर समजा एकदा तुमची नियुक्ती झाली की पुढच्या प्राधान्यक्रमाचा तुमचा विचार केला जाणार नाही, तिथं तुम्ही त्या सिस्टीम मधून बाद होता नियुक्ती झाल्यानंतर. पुढचे जे प्राधान्यक्रम आहेत त्याचा ते विचार करणार नाहीत. उमेदवाराने कितीही प्राधान्य नोंद लॉक करावेत यासाठी कोणतीही मर्यादा नाही. उमेदवार पात्र असल्यास आलेले सर्व प्राधान्यक्रम लॉक करू शकतो. म्हणजे तुम्हाला किती प्राधान्यक्रम लॉक करता येतात तर तुम्ही कितीही प्राधान्यक्रम लॉक करू शकता, पण त्या प्राधान्यक्रमासाठी तुमची शैक्षणिक, व्यावसायिक आणि इतर पात्रता असली पाहिजे. उमेदवारांचे लॉगिंग हे ओ टी पी बेस असल्याने त्यांनी नोंद केलेल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येणार आहेत. यास्तव ज्या उमेदवारांना लॉगिन करण्यासाठी त्यांचा मोबाईल क्रमांक बदल करून घ्यायचा आहे त्यांनी नजीकच्या शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक, पश्चिम, दक्षिण, उत्तर यांच्या कार्यालयामध्ये विनंती अर्ज व ओळखीच्या पुराव्यासह संपर्क साधावा. जर एखाद्याचा मोबाईल जर समजा त्यांनी बदलला असेल, जो रजिस्टर केला तो मोबाईल क्रमांक त्यांच्याकडे आता नाहीये, दुसराच मोबाईल नंबर आहे, त्यांना तो मोबाईल क्रमांक आता बदलून घ्यायचा असेल तर त्यांनी शिक्षणाधिकारी किंवा हे पश्चिम, दक्षिण, उत्तर यांचे जे काही निरीक्षक आहेत त्यांच्याकडे एक लेखी अर्ज करायचा आहे आणि त्याच्यासोबत एक ओळखपत्र द्यायचं आहे आणि हे दिल्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर बदलून मिळणार आहे, कारण ओ टी पी टाकल्याशिवाय तुमचं लॉगिन होत नाही मित्र. उमेदवारांनी पोर्टलवरील स्वप्रमाणपत्रामध्ये नमूद केलेल्या माहितीनुसार त्यांना प्राधान्यक्रम जनरेट होतील. उमेदवारांनी पोर्टलवर अपलोड केलेली शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेची प्रमाणपत्रे, जात प्रवर्ग, समांतर आरक्षणाची प्रमाणपत्रे, सवलती संबंधीची इतर प्रमाणपत्रे जरी अपलोड केली असली तरीही त्यापैकी कोणत्याही प्रमाणपत्राची पडताळणी किंवा सत्यता पोर्टल मार्फत तपासण्यात आलेली नाही. त्यामुळे उमेदवारांनी केलेल्या कोणत्याही दाव्याच्या पुष्ट्यर्थ संबंधित कागदपत्रे शिफारशीनंतर संबंधित व्यवस्थापनाच्या कागदपत्र पडताळणी समितीकडून पडताळणी केली जाईल. त्यामध्ये कोणतीही तफावत आढळून आल्यास कोणत्याही टप्प्यावर संबंधिताची उमेदवारी रद्द केली जाईल. यास्तव उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक करतेवेळी आवश्यक ती खबरदारी घ्यावी. मित्र, तुम्ही जेव्हा सेल्फ सर्टिफिकेशन केलं आणि सेल्फ सर्टिफिकेशन केल्यानंतर त्यावेळेस तुम्ही जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत त्या डॉक्युमेंटची यांनी कुठंच पडताळणी केलेली नाही, परंतु जे सेल्फ सर्टिफिकेशन केलं त्याच्यानुसारच तुम्हाला प्राधान्यक्रम येतील. ते प्राधान्यक्रम जनरेट झाल्यानंतर तुमच्या नियुक्तीच्या वेळेस तुमच्या डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन होईल आणि ते डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन जर विसंगत आढळलं तर मग तुमची नियुक्ती तिथं रद्द होणार आहे. हे पण आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठी खोटी, चुकीची किंवा अपूर्ण माहिती दिली असेल, तसेच खरी माहिती लपवून ठेवली असेल किंवा त्यात बदल केला असेल किंवा कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर केलेल्या कागदपत्रामध्ये कुठल्याही प्रकारची खाडाखोड दिसून आल्यास किंवा ते प्रमाणपत्र बनावट असल्याचे निदर्शनास आल्यास असा उमेदवार गैरवर्तणुकीबद्दल कोणत्याही टप्प्यावर अपात्र ठरून तो योग्य त्या शिक्षेस पात्र राहील. म्हणजे काही उमेदवारांनी समजा काही असे उमेदवार असतात त्यांनी जर समजा पवित्र पोर्टलवर असं त्यांचं म्हणणं आहे, उमेदवाराने पवित्र पोर्टलवर स्वतःचा हेतू साध्य करण्यासाठी अं, काही खोटी माहिती दिली असेल किंवा त्याच्यामध्ये काही खाडाखोड जर केली असेल तर जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होते त्यावेळेस हे सगळं सत्य मित्र बाहेर येते आणि अशा वेळेस मग ती नियुक्ती पण रद्द होते आणि ते गैरवर्तणूक केल्याबद्दल तर तो शिक्षेस सुद्धा पात्र होतो. हे सुद्धा इथं यांनी नमूद केलेलं आहे. चोवीसावा पॉईंट बघा काय, महाराष्ट्र महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा मध्ये गैरप्रकारात समाविष्ट उमेदवारांच्या नियुक्तीसाठी निवड झाल्यास नियुक्तीपूर्वी त्यांची चारित्र्य पडताळणी करून त्यानंतर नियुक्तीची कारवाई करण्यात येईल. उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर त्याची प्रिंट घेण्यासाठी लॉग इन केल्यानंतर रिपोर्ट्स या मेनूमध्ये मुलाखतीशिवाय यासाठी view lock preference without interview तसेच मुलाखतीसह यासाठी view lock preference with interview या टॅबवर क्लिक केल्यानंतर प्रिंट घेता येईल. म्हणजे तुम्ही प्राधान्यक्रम लॉक केले, लॉक केल्यानंतर तुम्हाला जर प्रिंट घ्यायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन याच्यामध्ये प्रिंट घेता येते. विदाऊट इंटरव्ह्यू रिपोर्टमध्ये जायचं, view lock preference without interview click केलं तर ही प्रिंट घेता येईल आणि रिपोर्टमध्ये गेल्यानंतर view lock preference with interview जर तुम्ही केलं तर ही हे म्हणजे विथ इंटरव्ह्यूची तुम्हाला प्रिंट घेता येते. उमेदवार एकाच व्यवस्थापनातील एकापेक्षा अधिक गट विषयासाठी शैक्षणिक व व्यावसायिक इत्यादी अर्थ धारण करीत असल्यास त्याच त्या व्यवस्थापनाचे असे एकापेक्षा अधिक प्राधान्यक्रम उपलब्ध होतील. मागासवर्गीय उमेदवार खुल्या प्रवर्गासाठी पात्र असल्यास वय व शैक्षणिक अर्हता या बाबी विचारात घेऊन त्यांना खुल्या प्रवर्गाच्या पदांचे प्राधान्यक्रम जनरेट होतील.
शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणीस अन्वये उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेसाठी निवड झाल्यास त्या उमेदवारांचा खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच गटातील नियुक्तीसाठी विचार केला जाणार नाही. तसेच शासन निर्णय दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस नुसार विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवारांची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदांसाठी पात्र राहील. हे एक महत्वाचं आहे. शासन निर्णय दिनांक सात दोन दोन हजार एकोणीस अन्वये उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेसाठी निवड झाल्यास त्या उमेदवारांचा खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच गटातील नियुक्तीसाठी विचार केला जाणार नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं. तसेच शासन निर्णय दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीस नुसार विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटासाठी पात्र राहील, तो खालच्या गटासाठी पात्र राहणार नाही, हे लक्षात घ्या. प्राधान्यक्रम जनरेट करणे, लॉक करणे इत्यादी बाबत काही तांत्रिक अडचणी असल्यास उमेदवारांनी या ईमेलवर त्यांना संपर्क साधता येईल. हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. इथे एक ईमेल दिलेला आहे आणि तुम्हाला जर प्राधान्यक्रम जनरेट करत असताना काही अडचण येत असेल तर या ईमेलवर तुम्ही संपर्क साधावा. तर मित्र, मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर याला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे काही जे नवनवीन शिक्षक भरती बाबतीतले नोटिफिकेशन्स येतात त्यावर आपण चर्चा करणार आहे. हेतू हाच आहे की या चर्चेमधून आपली मदत व्हावी. तर ठीक आहे, आता मी आजच्या आपल्या चर्चेला पूर्णविराम देतो. धन्यवाद.